सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग त्रेचाळीस. राजश्री, बाबा सर आले हो. प्रज्वल पाहुण्यांना घेऊन आत आला होता. सर, ए मेरे डॅड और ए मेरी वाईफ, तो ओळख करून देत होता. नमस्कार सर, तुम्हाला भेटून छान वाटलं. सुब्रह्मण्यम विश्वासरावांशी असं बोलताच प्रज्वल ताडकन उडाला. तुम्हाला मराठी येतं? त्याने विचारलं. अरे इतकी वर्ष इथे येऊन जाऊन आहे, खूप छान नाही येत पण समजतं सगळं आणि असं बोलता येतं, ते हसत बोलले. ओह सर, हा माझा भाऊ अर्जुन आणि ही त्याची बायको माया. आलेल्या माया आणि अर्जुनची त्यांनी ओळख करून दिली. मायाने लगेच नमस्कार केला. अरे हे काय, ते पटकन पाठी झाले. नवीनच लग्न झालं आहे ना, ती वागते आहे सगळ्यांसमोर, राजश्री म्हणाली. माझ्या लक्षात आहे, प्रज्वलने इन्व्हिटेशन दिलं होतं पण मला नव्हतं जमलं यायला. हे माझ्याकडून छोटं गिफ्ट तुम्हाला. त्यांनी मायाच्या हातात एक छोटी डबी दिली. तिने अर्जुनकडे बघितलं. सर, याची गरज नाही, तुमचे आशीर्वाद राहू देत, तेच खूप आहेत. अर्जुन ती डबी परत देत म्हणाला. आमच्याकडे सून ही लक्ष्मीसारखी असते. लक्ष्मीला दिलेली वस्तू परत घेता येत नाही, समजलं? त्यांनी परत ती डबी मायाला दिली. आवडतं का बघ. मायाने काहीच न बोलता त्यांना परत एकदा नमस्कार केला. जेवायला बसायचं लगेच की वेळ आहे सर? राजश्रीने पुढे येत विचारले. अर्ध्या तासानं बसूयात का, म्हणजे तुम्हाला चालत असेल तर? अरे तुम्हाला जेव्हा हवं तेव्हाच, विश्वासराव म्हणाले. तुम्ही बसा, तोपर्यंत मी पाणी घेऊन येते. माया आत गेली. इथे बाकीच्यांच्या गप्पा सुरू झाल्या. राजश्री प्रज्वल शेजारी बसून ऐकत होती. तुमची मुलं कुठं दिसत नाहीत ते? सुब्रमण्यमने विचारले. आज ते मित्रांकडे गेले आहेत, त्यांचं काल नाईट आऊट होतं, राजश्रीने उत्तर दिलं. त्यांच्यासाठी ही खेळणी आणली होती. सुब्रमण्यमने आपल्या माणसाला खुणावलं तसं त्याने आणलेलं गिफ्ट सुब्रम सुब्रमण्यमच्या हातात दिलं. हे मुलांसाठी आणि हे तुमच्यासाठी. सर, याची खरंच नव गरज नव्हती, प्रज्वल म्हणाला. मला होती, सुब्रमण्यम बोलत असतानाच आतून माया सरबत घेऊन आली. हे घ्या, जेवण होईपर्यंत. हे काय आता? सरबत आहे. जेवायला वेळ आहे म्हणालात ना? कसलं सरबत आहे हे? पुदिना, आलं आणि निंबू. मायाने विश्वासरावांच्या हातात ग्लास दिला.
छानच आहे, पिऊन बघा सर. तुम्ही नका मला सर म्हणू, तुम्ही मला सिनियर आहात. खरं तर प्रज्वलचे मला सर घर बघायला आवडेल का तुम्हाला? आमचं प्रज्वल मध्येच बोलला. नाही, मी आज फक्त सरांशी गप्पा मारणार, त्यांच्याकडून बिझनेस ट्रिक घे ऐकणार. मी एवढा कोणी मोठा नाही आहे, विश्वासराव विनयाने म्हणाले. ते आम्हाला विचारा सर, आजही मार्केटमध्ये तुमचं नाव आहे. गप्पा रंगल्या होत्या. मायासुद्धा अर्जुनच्या शेजारी बसली होती. हिच्या सरबताने भूक लागली बाबा, जेवायला बसायचं का? विश्वासरावांनी विचारलं. मी टेबल तयार करते, आशा पुऱ्या तळायला घे, राजश्रीने सांगितलं. माया भांडी आणायला आत गेली. तिने भाजी गरम करण्यासाठी भांडे उघडलं. त्यात वेगळीच भाजी दिसत होती. भाजी बघून मायाला धक्का बसला. आशाताई, डाळिंबी उसळ? मी तर अळूची पातळ भाजी केली होती. वहिनी, आता काहीच बोलू नका, मी सांगते नंतर, आशा गॅस सुरू करत म्हणाली. माया तशीच फ्रीज उघडून श्रीखंड काढायला गेली. भांडं वेगळं दिसलं म्हणून तिने उघडून बघितलं. आत आम्रखंड होतं. आशाताई, मायाने तिच्याकडे बघितलं. वहिनी, बाहेर पाहुणे खोळंबले आहेत, आपण नंतर बोलूयात का? आशाने विषय बदलला. उदासपणे माया श्रीखंड घेऊन बाहेर आली. अर्जुनचं लक्ष तिच्याकडेच होतं. माया, ते दे माझ्याकडे, मी मदत करतो. तो पुढे झाला. हे बघून सुब्रमण्यम खुश झाले. हे असतं नवरा बायकोचं नातं, एकमेकांना मदत करायला नेहमी तयार. नाहीतर आम्ही दोन टोकावर दोघं, ते स्वतःशीच हसत म्हणाले. अर्जुनने त्यांच्याकडे बघून स्मित हास्य केलं. अशाने तर नाती पुढे जात असतात, विश्वासराव म्हणाले. तेही खरंच. माया, चेहरा जरा जास्तच पडला आहे, थोडा तरी नेहमीसारखा ठेव. अर्जुन पुटपुटला. ते यावर आपण नंतर बोलू, अर्जुनने आवाज न चढवता सांगितलं. माया लगेचच आत निघून गेली. तिच्या पाठोपाठ अर्जुन आला. आशाताई, काय घेऊन जायचं आहे? त्याने विचारले. दादा, ही बटाट्याची भाजी, मसाले भात. आशा पुरं तळत होती. तुम्ही थांबता का? हे एवढं तळून झाल्यावर मीच ठेवते बाहेर. तेच आहे का बघा, नाहीतर भाजी आणि श्रीखंडासारखं बदललं असेल न राहून माया म्हणाली. अर्जुन यावर काही बोलणार तोच राजश्री आत आली. माया, काही सलाड वगैरे नाही का? कोशिंबीर केली आहे, डोळे पुसत माया म्हणाली.
माया, जरा तरी नीट वाग, लहान मुलांसारखं सतत रडत काय असतेस? राजश्री म्हणाली. रडत नव्हते, डोळ्यात काहीतरी गेलं होतं, माया म्हणाली. बर, आता जरा लवकर केलेला स्वयंपाक बाहेर घेऊन या, ते वाट बघत आहेत. अर्जुन, तू इथे काय करतो आहेस? येतो ना बाहेर? राजश्रीने विचारले. मी मायासोबत येतो, अर्जुन असं म्हणताच राजश्रीने चेहऱ्यावर हसू आणलं. अरे वा, बायकोवर खूपच प्रेम आहे. असू देत, या लवकर बाहेर. राजश्री बाहेर जाताच अर्जुन ओट्याजवळ गेला. बाकीच्या गोष्टीची चव बघितली का? त्याने आशाला विचारलं. हो दादा, सगळं व्यवस्थित आहे, आशा उत्तरली. नशीब, म्हणत अर्जुन वळला. मायाने आता हाताची घडी घातली होती आणि ती या दोघांकडे बघत होती. मी केलेला स्वयंपाक आवडत नसेल तर करायला का सांगितला? या विषयावर बोलू नंतर, आता चेहऱ्यावर हसू आणत बाहेर चल, अर्जुन म्हणाला. नाईलाजाने माया बाहेर आली. अरे वा, टिपिकल महाराष्ट्रीयन थाळी, छानच. सुब्रमण्यम खुश झाले होते. राजश्री एक एक पदार्थ वाढत होती. आमची माया छानच करते स्वयंपाक, विश्वासराव तिचं कौतुक करत म्हणाले. मायाचं कौतुक ऐकताना राजश्रीच्या चेहऱ्यावर छबी हसू उमटलं. भाजी नाही का वाढली अजून? विश्वासरावांनी विचारले. वाढते ना बाबा. राजश्रीने भाजीच्या भांड्यावरचं झाकण उघडताच तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. भाजी बदललेली होती. तिने भाजी वाढायला घेतली. डाळिंब्या? विश्वासरावांनी मायाकडे बघितलं. तिच्या चेहऱ्यावरचं खोटं हसू त्यांना लगेच समजलं. आणि हे आम्रखंड. राजश्री आश्चर्यचकित झाली होती. छान मेनू ठरवला आहे, सुब्रमण्यम खुश झाले. तुम्ही करा सुरुवात, मी पुरे आणते, माया आत जात म्हणाली. सुब्रमण्यम जेवून गेले. जाताना त्यांनी माया आणि अर्जुनचं खूपच कौतुक केलं. ते बघून विश्वासराव खुश झाले. आराम करायला म्हणून ते खोलीत गेले. राजश्री तेवढी नाराज होती. आशा, डायनिंग टेबल आवरून घे, राजश्री खोलीत जात म्हणाली. प्रज्वल आधीच सुब्रमण्यमना सोडायला बा म्हणून बाहेर गेला होता. आता तरी सांगाल काय झालं ते? मायाने अर्जुनला विचारले. कशाचं? भाजी आणि श्रीखंड का बदललं? काही चुकलं होतं का? मायाने विचारले. वहिनी, मी मध्ये बोलू का? आशा मायाला स्वयंपाकघरात बोलवत म्हणाली. माया आत गेली. आशाने सकाळची झाकून ठेवलेली भाजी दाखवली. हे बघा. मायाने भाजीची चव चाखली. तिला तिला ती तिखट लागली. तोपर्यंत आशाने श्रीखंड आणलं. ते अगदी खारट लागलं होतं. हे? मायाचा विश्वास बसत नव्हता यावर. हे तर व्यवस्थित झालं होतं ना? हो, पण माहीत नाही कसं बिघडलं ते. तुमची नाचक्की होऊ नये म्हणून दादांनी लागोलाग भाजी आणि आम्रखंड मागवलं.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.